नमस्कार, मी मनीषा, मनीषा's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आपल्या चॅनलवरच्या इतक्या छान छान रेसिपी असतात, अतिशय सुंदर सुंदर रेसिपी असतात, त्या तुम्ही बघतात आणि तुम्हाला त्या आवडतात आणि तुम्ही त्या बनवतात पण आणि त्या खातात पण. आता इतकं सुंदर जेवण झाल्यावर आपल्याला एक मुखवास पण हवा असतो, तर मग तो मुखवास पण आपल्या चॅनलवर मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी घेतलेल्या आहेत ह्या एक मोठी वाटी घेतलेली आहे, ओवा घेतलेले आहेत. आज आपल्याला ओवा बनवायच्या आहेत. तर मी ओवांचा तसा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण तो आपण कुकरमध्ये बनवल्या होत्या. तर आज आपण कुकरच्या न बनवता थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला तर मग आज आपण एक छानसा झणझणीत असा मस्त तोंडाला जेवण झाल्यानंतर चव आणणारा एक मुखवास बनवूयात. तर सर्वात पहिले आपल्याला ह्या ओवा एका मोठ्या भांड्यात घ्यायच्या आहे आणि यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यात असं छान पाणी टाकून घेतलं आहे आणि ह्या ओवा जरा साफच होत्या तर आणि थोडीफार माती असली तर ती या पद्धतीने आतमध्ये खाली राहून जाते. तर बुडतं पाणी घ्यायचं आहे आणि त्यांना अशा पद्धतीने धुवून रोळून रोळून एका बाजूला स्टीलच्या रोळीत काढून घ्यायचं आहे. मी खाली भांडं ठेवलं आहे, त्यावर एक स्टीलची रोळी ठेवली आहे. आता आपण अशा पद्धतीने त्या ओवा काढून घ्यायच्या आहे. ओवा आता आपल्या सर्व यात काढून झालेलं आहे आणि आता आता पाणी असं नितरतंय. हे पाणी आपल्याला एक 10 मिनिटासाठी नितरू द्यायचं आहे. तर याचं पाणी पूर्णपणे नितरून गेलेलं आहे. तर आता आपण ज्या कढईत भिजवल्या होत्या, धुतल्या होत्या, त्याच कढईमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा साधं मीठ आणि 2 चमचे संसरखार म्हणजेच काळं मीठ. त्याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि या मिठाच्या पाण्यात आपल्याला ह्या ओवा टाकून द्यायच्या आहे. आणि हे सगळं काळ्या मिठाचं साध्या मिठाचं पाणी पूर्ण ओवांना असं चोळून द्यायचं. आणि हे आपल्याला आता तुम्ही जर हे रात्री करणार असाल तर पूर्ण रात्रभर ठेवा आणि सकाळी करत असाल तर एक 4-5 तासासाठी आपल्याला हे मुरू द्यायचं आहे. पूर्णपणे काळ्या मिठाला छान लागून जाईल.
बराच वेळ झालेला आहे, 5-6 तासापासून हे भिजत होते. छान फुलून आलेले आहे, तुम्ही पाहू शकतात. मस्त त्यात सर्व काळा मीठ जिरून गेला आहे. आता आपल्याला हे एका कापडावर वाळवून घ्यायचं आहे. मस्त बारीक पसरवून द्यायचं आणि फॅनखाली पण वाळून जातं आहे. ऊन असेल तर उन्हात अर्धा तास ठेवा, नाहीतर फॅनखाली वाळून घेऊ शकतो. उन्हाचीच गरज आहे असं काही नाही. ह्या ओवा आता वाळून गेलेल्या आहे. आता आपण यांना भाजून घेऊया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि आता अगदी थोडंसं असं पाव चमचा साजूक तूप आपल्याला टाकायचं आहे याच्यात. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तूप घातलं तर छान थोडंसं मस्त खमंग भाजले जाते. तर आता आपण यात ओवा टाकून द्यायचे आहे. आणि मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. थोडंसं फ्लेम कमी करूयात. ओवांचा आता रंगही बदलला आहे आणि छान अशा मस्त भाजल्या गेलेल्या आहेत त्या. आपण असे थोडेसे दाणे खाऊन बघायचे, दाताखाली दाबून बघायचा, टचकन वाजला की समजायचं छान ओवा भाजल्या गेलेल्या आहेत. आता छान खरपूस झालेल्या आहेत ह्या. आता आपण यांना एका ताटात काढून घ्यायचं आहे. तर याच कढईमध्ये आपल्याला तिळी भाजून घ्यायची आहे. आपण एक मोठी वाटी ओवा घेतल्या होत्या, त्याच्यापेक्षा लहान वाटी मी तीळ घेतलेली आहे आणि तिळाही आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. तीळ पण छान भाजल्या गेली आहे, मस्त चटचट आवाज यायला लागला आहे. तर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपल्याला ही तीळ आता आपल्याला त्या ओवांच्या ताटात टाकून द्यायची आहे. आणि ह्या ओवा आणि तीळ आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मस्त छान असा मुखवास तयार झालेला आहे. यात आपण जवस पण भाजून घालू शकतो. खूपच सुंदर झालेला आहे. आजची खूप छोटीशी अगदी कमी साहित्यातली रेसिपी आपली आज तयार झालेली आहे. पण ही रेसिपी जेवढी छोटी आणि सोपी आहे तेवढीच स्टेप बाय स्टेप केलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला मला नक्की सांगायचं आहे. तर हे गार झालं, पूर्ण गार होईपर्यंत याला आपण असंच ताटात राहू द्यायचं आहे. आणि पूर्ण गार झालं की आपण एका हवाबंद डब्यामध्ये याला ठेवायचं आणि खाण्यासाठी एका छोट्याशा डबीमध्ये आपण हे ठेवू शकतो. मस्तच खूपच सुंदर अशा ओवा तयार झालेल्या आहेत आपल्या. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.